समस्त पत्रकार बांधवांना पत्रकार दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक समाजसेवक माननीय श्री संदेश सुरवाडे व समस्त सुरवाडे परिवार, भुसावळ.
सालाबादप्रमाणे यावर्षी आपली साईबाबांची पालखी निघते भुसावळ ते शिर्डी, सहा जानेवारी ते चौदा जानेवारी. दरवर्षी आपली पालखीचं नियोजन ऑर्डनन्स फॅक्टरी भुसावळ ते शिर्डी असतं. आपलं पहिला मुक्काम गारखेडा वगैरे आहे, त्याच्यानंतर ठिकठिकाणी मुक्काम असतं आणि चौदा तारखेला आम्ही शिर्डीला दर्शन घेतो. आणि आपलं पालखीचा उद्देश आहे की व्यसनमुक्ती, व्यसनमुक्तीवरती आणि बाबांचा जो मेन उद्देश आहे श्रद्धा आणि सबुरी, तर हा उद्देश घेऊन आम्ही दरवर्षी पालखी काढत असतो. आणि भुसावळकर आणि बाहेरचे जे आपले साई भाविक आहे त्यांचा आम्हाला भरपूर दरवर्षी साथ भेटतोय आणि त्यांची सर्वांचे सहयोगामुळे आपली पालखी दरवर्षी पार पडते.
किती दिवसाचा प्रवास असेल हा?
आपला टोटल आठ आठ नऊ दिवसाचा प्रवास आहे. बाबांचे नऊ विधा आहे, त्या हिशोबाने नऊ दिवसाचा आपला प्रवास आहे टोटल. आणि हे आमचे सर्व मित्रमंडळी म्हणजे आय आयोजक आहे सगळे साई मित्र परिवाराचे, हे किशोर भाऊ पाटील आहे, पंकज भाऊ बडगुजर आणि मी बिपिन मामले.
म, अं, साधारण किती भाविक असतील?
भाविक दीडशे असतात.
पूर्ण दीडशे?
दीडशे.
बर.
महिला आणि पुरुष मिळून दीडशे भाविक असतात.
अच्छा, अं, साधारण किती वाजता निघेल आणि रिटर्न कधी असाल आपण?
सहा तारखेला सकाळी सात वाजता जे टी सी साईबाबा मंदिरापासून सुरुवात होते. आपला मार्ग लिम्पस क्लब, रेल्वे हॉस्पिटल मार्गे शिवाजी कॉम्प्लेक्सला आपलं इथे पूजा होते. त्याच्यानंतर मोठ्या साईबाबा मंदिरला दुपारचं बारा वाजता पूजा करून मग शिर्डीकडे प्रस्थान करतो.
दादा, भुसावळकरांना काय आवाहन कराल?
आपली ही पदयात्रा निशुल्क असते. भुसावळकरांना हेच आवाहन करेल की त्यांनी जास्तीत जास्त संख्येत सहभागी व्हायचा. ज्यांना पदयात्रेत सहभागी हो येता येत नसेल त्यांनी कमीत कमी शोभायात्रेत तरी येऊन शोभायात्रेचा लाभ घ्यावा, दर्शनाचा लाभ घ्यावा, बाबांची कृपाचा कृपाचा आशीर्वाद घ्यावा, हीच मी भुसावळकरांना सांगू आवाहन करतो.
समस्त पत्रकार बांधवांना पत्रकार दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक भाजपा जिल्हा उपाध्यक्ष माननीय श्री सतीश सपकाळे व समस्त सपकाळे परिवार, भुसावळ. समस्त पत्रकार बांधवांना पत्रकार दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माजी नगरसेविका नगरपालिका भुसावळ माननीय सौ पूजा राजू सूर्यवंशी व समस्त सूर्यवंशी परिवार, भुसावळ.
हाय त्याच वंडरफुल बनलाय आज तो पॉवरफुल, सक्सेसफुल ठरलाय, सक्सेसफुल ठरलाय. अरे मास्टर माइंड हाय हा दादा, मास्टर माइंड हाय, मास्टर माइंड हाय हा दादा, मास्टर माइंड हाय.
हे नडायचं नाही आता भिडायचं नाही, आडवा आला त्याला सोडायचं नाही. आम्ही सोबत हाय, आमची पावर हाय, दणका तुम्हाला सोसायचा नाही. आपली यारी लई भन्नाट हाय, आपली यारी लई बुंगाट हाय, आपली यारी लई भन्नाट हाय, आपली यारी लई बुंगाट हाय.
We're back from the dead, dead, dead.
Are you ready? Let's go.
Pushpa नाम सुन के फ्लावर समझे क्या? फायर है मैं.
भुसावळात फक्त दोन कागदांवर घ्या बुलेट. नवीन वर्षात रॉयल एनफिल्डची धमाकेदार ऑफर. आजच फक्त दोन कागदपत्र जमा करा आणि बुलेट घरी घेऊन जा. रॉयल एनफिल्ड मध्ये क्लासिकच्या मॅट फिनिशिंग, एलईडी आदी नवीन फीचर्स युक्त सर्वच रिच कलर मध्ये बुलेट उपलब्ध. कमीत कमी डाऊन पेमेंट सह फायनान्स सुविधा देखील आहे उपलब्ध. तर मग वाट कसली बघताय? आजच संपर्क करा सत्तर वीस पंचवीस अठ्ठेचाळीस तीस. आमचा पत्ता आहे जळगाव रोड, अयोध्यानगर, भुसावळ.
आपलीच चर्चा.
भुसावळात एकतीस डिसेंबर पर्यंत खास ऑफर. नवीन वर्षात होंडा शाईनचे वाढणार भाव, म्हणूनच तर राम होंडा शोरूम आपल्यासाठी घेऊन आले आहे ख्रिसमस व नवीन वर्षाचा बंपर धमाका. स्वस्तात मस्त दरात आजच होंडा शाईन खरेदी करून आपले स्वप्न करा साकार. तर मग वाट कसली बघताय? आजच राम होंडा शोरूमला घ्या धाव. आमचा पत्ता आहे राम Honda showroom, Jalgaon road, Bhusawal.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.